ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाब आणि इत्यादी लक्षणे आढळून आल्यास जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधावे, असे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम यांनी केले आहे. भंडारा जिल्ह्यात महाराष्ट्र शासनातर्फे आरोग्य विभागामार्फत असंसर्गजन्य रोग कार्यक्रमामध्ये स्टेमी कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. या कार्यक्रम अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण, उपजिल्हा आणि जिल्हा रुग्णालयामार्फत मोफत ECG काढली जाते आणि या ECGमध्ये काही हृदयजन्य रोग आढळल्यास त्यांचे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचार करण्यात येते. या कार्यक्रम अंतर्गत लक्ष रुग्णालय भंडारा यांच्याशी सामंजस्य करार करण्यात आला असून आतापर्यंत 10,157 लोकांच्या ECG काढण्यात आल्या. यापैकी हृदयरोग असणाऱ्या 16 रुग्णांची अँजिओग्राफी करण्यात आली असून 3 रुग्णांची अँजिओप्लास्टी काढण्यात आली आहे आणि 14 रुग्णांना आंतररुग्ण विभागात औषधोपचार करण्यात आले आहे. ज्या व्यक्तींना मधुमेह, उच्च रक्तदाब, वजन जास्त असणे, चालताना दम लागणे, छातीत वेदना, डाव्या हातात सतत मुंग्या येणे, हृदयरोग, लकवा इत्यादी लक्षणे आढळल्यास जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण, उपजिल्हा, जिल्हा रुग्णालयात जाऊन मोफत ECG काढण्याचे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद सोमकुवर यांनी दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान केले आहे.